जालना जिल्हा रुग्णालय म्हणजे समस्यांचं माहेरघर बनलं आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात आलेले गोरगरीब कष्टकरी यांचे हाल अपेष्टा होताना सुद्धा पाहायला मिळतात. या संदर्भात 26 ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील शहागड येथील अपघातग्रस्त महिला अनिता राजू ससाने, वयवर्षे 30, ही जिल्हा रुग्णालयात आपला पाय मोडल्यामुळे ऑपरेशनसाठी दाखल झाली. तेव्हापासून तर या महिलेवर बरेच दिवस झाले कुठलाही उपचार किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी केला नाही. त्यामुळे सदर महिलेच्या नातेवाईकांनी थेट वंचित बहुजन आघाडीकडे कॉल करून मदतीची मागणी केली. सदर कॉलवरून वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा युवा अध्यक्ष विजय लहाने यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन थेट जिल्हा रुग्णालय गाठत महिलेवर योग्य उपचार करा, नसता जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासू असा इशारा दिला होता. त्यावरून जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर खडबडून जागे झाले व 2 दिवसांपूर्वी सदर महिलेच्या पायाचे ऑपरेशन करण्यात आले. यामुळे सदर महिलेच्या नातेवाईकांनी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तर पोलिसांकडून विजय लहाने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजावली असून आपण कायदेशीर मार्गाने आपल्या पेशंटवर उपचार करून घ्यावे, आपण दिलेला तोंडाला काळे फासण्याचा इशारा हा बेकायदेशीर आहे, मात्र या अशा नोटीसला मी घाबरत नाही, तसेच वंचित बहुजन आघाडी कोणाला घाबरत नाही, असे मत यावेळी प्रसारमाध्यमांना बोलताना विजय लहाने यांनी व्यक्त केलं आहे. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
लहाने साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सीएसच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर मात्र हे प्रशासन खडबडून जागा झालंय. यांनी त्या पेशंटवरती उपचार केले. तुम्ही आज पाहणी केली आहे, काय बदल दिसलाय, काय सांगणार?
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकाने 3 दिवसापूर्वी कॉल केला होता आणि आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते या ठिकाणी पावसात धावून आलो होतो. आम्हाला जसं पेशंटच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ती आम्ही इथं आलो, CSC चर्चा केली. त्यांनी आम्हाला या नातेवाईकांना आम्हाला सांगितलं की बाबा CS सोबत या आरोग्य मंत्र्याचं बोलणं करून दिलं. त्या रागाच्या कारणाने ते आम्हाला त्या ठिकाणी रिफर करत आहे. आम्ही त्या CSला कॉल केला माझ्या फोनवर आणि CSला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगितलं की ताबडतोब याचा उपचार ह्या ठिकाणावर करा, इथून याला हलवू नका आणि आपलं एवढं मोठं हॉस्पिटल असून काय कामाचं आहे. म्हणून आम्ही त्यांना त्या इथल्या जे आरोग्य अधिकारी CS त्यांना आम्ही या ठिकाणी जॉब विचारला आणि त्यांनी तातडीने त्यांना इथं ICU मध्ये भरती करून त्यांचा इलाज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला. आम्ही त्याची आता पाहणी केलेली आहे. त्या जे पेशंट होतं अनिता राजू ससाने, ते मला वाटतं शहागंजचं पेशंट आहे. ते आता एकदम समाधानीकारक पेशंट आहे. आम्ही त्यांना भेटलो, आता त्याची प्रकृती विचारली, ते पण एकदम चांगलं झालं, कोणी टॉर्चर केलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की इथल्या CSला की बाबा जसं या नातेवाईकाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना इथे येऊन दमदाट्या केल्या, काळा फासण्याचा इशारा दिला. याच्या धाकाने आणि याच्या दणक्याने हे काम जसं त्यांचं या ठिकाणी पेशंटचा इलाज चांगला केला, आयसीयूमध्ये भरती करून ताबडतोब त्याला पाणी करून तसंच सर्व पेशंटला या ठिकाणी चांगलं पाण्यात यावा. आणि आता आता ह्या असं आम्हाला नोटीस आला बघा, आम्ही फक्त इशारा दिला तर आम्हाला या ठिकाणी असं नोटीस देण्यात आलं इथल्या पोलिसांना. आम्ही काय अशा नोटिसाला भीती घालीत नाही आणि आम्ही अशा नोटीसला भीत बी नाही. कोणताही गुन्हा दाखल झाला तर हरकत नाही. अगर कधी यांना खरोखर त्या 2 दिवसामध्ये जर ते इलाज नसता केला तर खरोखर सीएच्या तोंडाला काय नसतं भारताचा आम्हाला विजय आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणलो नसतो, मी तुमच्यासमोर आलो नसतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.